कोरेगाव ग्रामविकास सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल बर्गे तर व्हाईस चेअरमनपदी सुमन बर्गे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत संचालक मंडळाची सभा सोसायटी कार्यालयात झाली. त्यामध्ये रिक्त झालेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या.
आणि भाग सोसायटीच्या आज चेअरमनची निवड झालेली, व्हाईस चेअरमनच्या निवडी झाल्या. या संस्था गेल्या तीन चार वर्षापासून एक विचारानं, एकमुखी आणि सर्वांना सामावून घेऊन दरवर्षी चेअरमन, व्हाईस चेअरमन बदलतात. सर्वांचं समाधान करण्याच्या दृष्टीनं सर्वांना काम करायची संधी उपलब्ध करून द्यायचं काम आमदार महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, किरण नाना यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था, दोन्ही संस्था काम करतात. जे काही निर्णय होतील एक विचारानं, एक संघपणे घेतले जातात. या संस्थेचं आर्थिक व्यवहारसुद्धा चांगले आहेत. इथले सचिव असतील, संचालक बोर्ड सक्षम आहे. संचालक बोर्डसुद्धा तळागाळापर्यंत जाऊन काम करतं आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचं काम करत असतात. जिल्हा मध्यवर्ती बँकेत मी डायरेक्टर म्हणून काम करत असताना या मला सार्थ अभिमान आहे की ग्राम आणि भागची गेल्या मला तीन वर्ष झाले बँकेत निवडून येऊन तीन वर्षात एकही तक्रार बारीकशी आलेली नाही. आणि इथल्या लोकांची संचालकापासून शेतकऱ्यांची मानसिकता फार चांगली कोरेगावची. जी काय करायचं आहे ते आपलं नीटनेटकं करायचं आणि आपल्या हिश्श्याचा असेल त्याच्या पलीकडं वेगळा विचार करायचा नाही, ह्या मानसिकतेतनं इथली लोकं काही ठिकाणी जरा त्रास होतो. आत्ता मी चंद्रकांतजी बोलताना तेच झालं की काही लोक कर्जमाफी होणार म्हणून कर्ज भरत नाहीत, तर ते साफ चुकीचे, कर्जमाफी होणार नाही. शासनाला इतर योजनांना जे नवीन नवीन योजना शासनानं तयार केल्यात निवडणुकीच्या काळात, त्या योजनेसाठीच पैसे पाहिजे पुरेसा उपलब्ध होत नाही. तर कर्जमाफीचं सध्या शासन काही निर्णय घेईल असं वाटत नाही. तरी बँकेचे ज्यांचे ज्यांचे व्यवहार शेतकऱ्यांचे असतील त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की कर्जमाफी होईल या आशेवर न बसता आपली संस्था, ज्या संस्थेनं आपल्याला ग्राम असेल, भाग असेल आणि त्यांना पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेने दिलेले आहेत, ह्या संस्था अडचणीत येऊ नये त्या दृष्टीनं प्रत्येका माणसाचं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे की आपल्या संस्था भक्कम ठेवल्या पाहिजे. आपल्या संस्था भक्कम राहिले तर शेतकरी भक्कम राहील. आणि यापुढं जे जे काही सहकार्य शेतकऱ्यांना आणि आमच्या कोरेगावकरांना लागतील बँके, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ते शंभर टक्के सहकार्य करण्याची भूमिका माझी राहील. किरण नाना चांगल्या पद्धतीनं या दोन्ही संस्थेच्या संचालकाबरोबर काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन चांगलं काम करतात. त्यामुळं दोन्ही संस्थेचा लोड माझ्यावर येत नाही, किरण नाना जास्त लोड घेत असल्यामुळं, त्यामुळं मला तालुक्यात इतर ठिकाणी चांगलं काम करता येतं. त्या दृष्टीनं आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की आपण सर्वजण इतक्या चांगल्या वातावरणात मला कामकाज करायची संधी निर्माण करून देत आहे. कोरेगावात मला लक्षही घालून देत नाही, इतकं चांगलं स्वतः तुम्ही काम करताय. याबद्दल मी कोरेगाव ग्राम भागच्या सर्व संचालकांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि कोरेगावातल्या सर्व शेतकरी सभासदांचं मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय.